ते साईडशी जा, मस्ती नको करू. ते साईडशी जा. ए लागल. ए आता काय विषय आहे? एकटा झालाय पवाला बघा मित्रांनो. बाबू कसविलास ए चालनशी पळून आला एकटाच. हे बघा पवाला. ए चालनशी आलाय पळून एकटाच पवाला. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चाललोय आज सायला चाललोय, वॉटरफॉलवर चाललोय. अचानक झालाय प्लॅन, यो पण अचानक प्लॅन झालाय. हे बघा मित्र आहे सोबत, प्रथम आहे, पियुष आहे आणि भाऊस आहे माझा, आणि बाकीचे मित्र बारा पडचे आहेत, ते ते साईडचे येतील. चला आता चाललोय पुढं आम्ही, कंटिन्यू राहा तुम्ही. चला हे बघा सोबत कुत्रा पण आलाय. या you you you. आता काय झाला? पेट्रोल संपला?
नाही रे, पंक्चर झाली.
पंक्चर झाली का? आता टोचन विचन देऊ का?
काय काय हलकं फुटकं झालं ना.
तो रस्ता बघा, हे रस्त्यांशी चाललोय आम्ही. ते बघा बाकी पुढे गेलं. हे बघा रस्ता बघा, खतरनाक रस्ता आहे, खतरनाक.
टायर मोठा आहे ना. गाडी
रस्ता बघा. बघा दोघं मित्र आलं. जो बारा पाटचा आहे, हे साईडचा राईटचा आणि लेफ्टचा आहे तो साईगावांचा आहे. अजून येताना साईगावांचं तुम्हाला दाखवीनच नंतर. चला आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. तर बघू शकता मित्रांनो, हा वॉटरफॉल आहे तो. हा बघा दिसतंय बघा, तिथं चाललोय आम्ही. चला आता पुढं किती लांब आहे अजून माहीत नाही. चला आपल्याला आशिष नेते बघा, हा बघा आशिष. चला आता पुढं जाऊ आपण. तर मित्रांनो हे बघा मित्र पण आहेत सोबत. हा बारापाटचा न बाकी सोबत होतं ते. हा सायगावचा आहे, अजून येताना सायगावची पोरा. चला आता आपण पुढे जाऊ. चला रे पोरांनो.
चला चला.
यो भाऊच आहे बघा, तो पाठी लागलेला. मनाकडून नाही बोलतो दादा. इथून जावं लागेल चालत. आणि आपल्या सोबत आहे इन्स्टा फेमस माणूस बघा, आरण्या भाई. आता वरती जाऊ आपण. बघा हा रस्ता बघा,
कोणता बाग बाहेर?
हा बाहेर बघा सीन बघा कसला वाटतंय, एक नंबर. हे बघा हे साईडला आपला प्रथम आहे.
या वेळेला नेणार नाही तुम्ही.
काय त्याचा विषय आहे काय माहित नाही. काय भाई काय चाललंय? स्नॅप चाललाय त्याचा. हे बघा कसला सीन वाटते बघा, तुम्हाला दाखवते झूम करून बघा. बघा कसला वाटते खतरनाक. अजून फक्त पाच मिनिटं लागतील चालत जावाला. बघू चालता होता पुढं. व्हिडिओ पण करायचे आहेत इन्स्टाला, बघू आता काय विषय आहे, बघते आता मी. हे बघा सगळी पोरं आहेत, व्हिडिओ काढायचे आहेत.
पवन आज मोहिते.
व्हिडिओ काय पटकन सरळ सरळ सरळ. हे बघा आलो फायनली. अजून थोडा चालायला लागेल. वातावरण बघा, क्लास आहे क्लास वातावरण. हे बघा हा सायगाव आहे, कंपनी आहे बघा दिसतंय. तिथं गाड्या लावल्या ना मी. अ घर बघा मित्रांनो, हे नोटीसच नाही केला मी घर. हे बघा घर बघा घर, डोंगरावर एकच घर आहे बघा, कसला बांधलाय बघा घर. तर फायनली आता पोचलो, चालत चालत चालतो आम्ही वॉटरफॉल. बघा कसला आहे बघा खतरनाक. हा छोटा आहे, वरती मोठा आहे बघा वरती ते साईडला, ते साईडला कंची वाट आहे आता काय माहित नाही आम्हाला, बघू आता. हे बघा आरण्या भाई काय विषय प्रथम. अरे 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 आलो आलो, चला आता जाऊ चला आतमध्ये आपण. हे बघा थंडा आणलाय एक सोबत, टाइमपास. चिकट बघा चिकट, बाबा बाबा कडक खतरनाक र. प्रथम गेला प्रथम बघा. मोबाईल काय मोबाईल. आता आमचा प्लॅन कॅन्सल झाला, चालू वरती. नंतर आम्ही खाली येऊ पावाला. पावाला म्हणजे इथं मस्त पाण्या बिण्यान. प्रथम सांगते बोलतो फोटो काढता फोटो काढते आता. बघा आता वरती चाललोय, रस्ता बघा, यावर्षी चरायला लागेल आईच्या गावात. डेंजर रस्ता आहे. चालू वरती आता, पाय पण सटकतान बेकार. चिकट बघा चिकट, पडला का गेला. हो हो सीन बघा खतरनाक वाटते बघा.
हे बसलास पण नीट हो, पाहिला काय आपला आटपल बाजार तुझा. खोल बघा ना काय बसलाय बघा, काय गरज काय पण. हे बघा सीन बघा इथं कसला वाटतंय. आम्ही आता व्हिडिओ काढतो इंस्टाला. तर सगळी मंडळी शेतावाली बघा बसली बघा कशी. हे बघा
शतावालून लावाला यांचे.
लावाला आलून लावाला अशीच बायांचे मना थंडा काय आहे या मित्रांनो. आईच्या गावात दगड. हे बघा आम्ही थंडा विंडा आणलाय मस्त, थंडा पिताव या थंडा पिवाला. आता व्हिडिओ काढायचे इंस्टाला. आरण्या बोलता आता व्हिडिओ काढू आपण, बघू आता काय सीन आहे. व्हिडिओ काढताव, जमला तर जमला.
करण बायचे तर इंस्टा व्हिडिओ ना लवकरच.
वरती गेलो तू वॉटरफॉल व, पण जाम डगरे आहेत त्या गावाला भेटला नाही म्हणून आता खाली झालो आम्ही.
पडशील.
हेच बघा केस पियुष. आता बघा काय रे मित्रांनो, काय चाललंय?
ब्लॉक नको करू.
ती शिकायची पोर.
शतवालव
किती लावली हो?
हे बघ.
शतव काय तुझा काय विषय आहे?
चालू आहे.
चालला घरा रागान, चालला रागान.
जा, परत यावं लागल.
बघा कसा उतरायला लागतंय.
बिलकुल रिस्क नहीं.
ये तो बहुत जंगल है, ये देखो गाइस,
नाही भासली
ये देखो घसनी घसनी है,
भासली.
भांडी भांडी फुटतील सगळे.
ये देखो ये देखो गाइस. सावकाश. आमचं नुसतं प्लॅन फिसकटतान. आता विषय काय झालाय, आता इथं आम्हाला खाली जायचा होता धबधबा व पुन्हा आधी व्हिडिओ काढायचे आहेत बोलतान, पुन्हा आता चाललोय टेकरी व आता यांचे बघा इथं खाली. तर आता एक व्हिडिओ आमचे झालेले आहे इन्स्टाला टाकायला. आता बघू दुसरा आता काय दुसरी कुठली आता फनी व्हिडिओ काढताव.
ती ती व्हिडिओ बनवायच्या बंद कर.
आवडी जण आहेत बघा. आमचा शूटर प्रथम भाई
व्हिडिओ काय काय बोलायला लागतात.
शूटर
यो भाऊस काय येई नाही काय रे नाही तू अ क्या गुंडा बनेगा.
शूटर शूटर शूटर
बघा रे वेगळी व्हिडिओ.
बघते ना.
याची जाता असणी व्हिडिओ याची.
शूटर टिकटॉक वाला.
काय रे तुम्ही तिला दोष दिलास?
मी मी नाही दिला दोष, मग ती कशी बोलली मला काय माहित.
चला रे आता कॉमेडी व्हिडिओ काढू काहीतरी. दोन व्हिडिओ झाले, दोन व्हिडिओ झालेले आहेत. आता मस्त कॉमेडी व्हिडिओ काढतो आम्ही.
तर मित्रांनो स्वागत आहे तुमचा Karan patil या ब्लॉगमध्ये. मी स्वतः प्रथम कोळी तुमचं स्वागत करताना. आणि आता मी व्हिडिओ शूट करून वगैरे आलोय, तर चाललोय धबधब्यावर भिजण्यासाठी. तर बघा सर्वजण गेलेले आहेत, तर चला पुन्हा एकदा भिजूया.
तर आमचे आता व्हिडिओ वगैरे झाले नाही इंस्टाच्या, चाललोय आता धबधबा आम्ही. बघा पोरा गेली.
चला आता कसा वाटते बघू. आरण्या भाई गेला आपला. लय टाइमपास झाला, लय ब्लॉग लय मोठा होईल असं वाटते म्हणा. कसला खतरनाक वाटते बघा, एकच नंबर.
तीन.
तर मस्त मजा आली मित्रांनो. हे बघा प्रथम बसला तिथं आतमध्ये अजून.
संगम पाटील जाऊ चला घरात आता,
आता इथं पण एक खड्डा आहे, त्यांनी उड्या मारल्या यांनी.
जाऊ चला घरात.
हे बघा पण तिथं डगरा आहेत, आम्ही काही मारू नाही शकत, आम्हाला अंदाज नाही, कारण तो यो ते गावांचा आहे ना यो, म्हणून त्याला अंदाज आहे. बघू आता काय प्लॅन आहे, डायरेक्ट घरीच जाऊ आता, थंडी लागायला लागली. लय मजा केली, लय मजा केली.
आता माझे लवकरच पंच्याहत्तर के होणार आहेत.
पन्नास के. याला
पंच्याहत्तर के.
ती झालेत वाघाचे.
पण फॉलो करा, आयडी सांग, आयडी सांग, लावा ताकद, आयडी सांग.
लावा ताकद. आशिष मोकल.
आशिष मोकल, लावा ताकद.
झिरो टू लावा.
ए नको र, ते साईडशी जा, ते साईडशी जा, ते साईडशी जा, मस्ती नको करू, ते साईडशी जा. ए लागल ए. काय साला माणूस आहे. हे याचा काय विषय आहे?
एकटा झालाय पावाला.
एकटा झालाय पवाला बघा मित्रांनो. बाबू कतविलास ऐ शालांशी पळून आला एकटाच. हे बघा पवाला. ऐ शालांशी आलाय पळून एकटाच पवाला बघा.
फादरला करतो आता कॉल.
फादरला याची फोन कर बरं, पवाला आलाय बघा.
करते फोन, पवाला आलाय.
तोंड नाही दाखव, तोंड दाखव.
अजयचा पोऱ्या यो.
ना लायटर नाही.
तुम्ही माचीस नाही आणली का?
लावा ताकद आता.
बघा यावेळी सिलेंडर आणलाय, मस्त आहे बघा शेगडी. कुठले जाता तुम्ही? हा कल्याणचे आहेत.
कल्याण. मग आता
माचीस नाही. इथं घर असेल ना? इथं घर आहे एक. नाही घर नाही तो ना.
कोण येईल माझ्यासोबत? येशील अजय विजय? हा माचीस घेऊन येशील? तर देवला
ते आले धबधबावर, पण त्या त्यांची माचीस विसरली. तर आशिष भाई नंबर घेत आहे.
चौऱ्याऐंशी
लालबागचं आहेत परलचं. आता गणपतीच्या इथं गेलो का आम्ही दर्शन देतील ते आम्हाला, व्ही आय पी दर्शन असं बोलतात. ते बघा नंबर देतात. आशिष आता माचीस घेऊन ये ना. चला आता मित्रांनो निघलो आम्ही सगळेजण.
त्याचं नाव अजय, त्या बापाचं नाव विजय. नाही, याचं नाव विजय, बापाचं नाव अजय.
अजून येणार होतं पण ते आलं नाही वाटतं. हे बघा सगळी आहेत पोरा. चाललो आता ए आईच्या गावात पर्व असतो. एक नंबर मजा आली.
गाई बघू शकता.
तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा आणि जे कोण आपल्या चॅनलला नवीन असेल ना सबस्क्राईब करा ना व्हिडिओला लाईक पण करा. चला अशा भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.